आम्ही संघर्ष करून भ्रष्टाचार मुक्त भारत आणि भ्रष्टाचार मुक्त शासन, जात व्यवस्था मुक्त सरकार आणि जाती धर्मावर आधारित राज्य व्यवस्था उलटून टाकून या देशातल्या शेवटच्या दुबळ्या माणसापर्यंत न्याय कसा पोहोचला जाईल याच्यासाठी काम करणारा अखिल भारतीय जनता दल आहे. या पत्रकार परिषदेला आमच्या पक्षाच्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा शीतलताई रोकडे उपस्थित आहेत. युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष तथा लातूरचा पट्ट्या बारामताचा सरपंच म्हणून अवघ्या देशात गाजलेले हे विकास शिंदे कोडाळीकर हे उपस्थित आहेत. त्यानंतर बारामती लोकसभा मतदारसंघाच्या नाही पुणे लोकसभा मतदारसंघाच्या माजी अध्यक्षा तथा महिला आघाडीच्या महाराष्ट्र प्रदेश सचिव तथा पुण्याच्या उद्याच्या भावी उमेदवार सौभाग्यवती अनिताताई स्वामी या पण या ठिकाणी उपस्थित आहेत. परत सिने अभिनेत्री अत्यंत आपल्या कुशल कौशल्यातून समाजाचं चित्र जगाच्या पडद्यावर मांडणाऱ्या आणि भारताच्या संस्कृतीला एक वेगळं वैभव प्राप्त करून देणाऱ्या एक आमच्या पक्षाच्या अखिल भारतीय मराठी चित्रपट संघटनेच्या पुणे जिल्हाध्यक्षा आणि पुण्याच्या आता या यादीमध्ये त्यांचं नाव आहे आणि त्या शिरूर मतदारसंघाच्या उद्याच्या उमेदवार आहेत अभिनेत्री मानसीताई पाचपुते. त्यानंतर पिंपरी चिंचवड शहर महिला काँग्रेसच्या अध्यक्षा, महिला जनता दलाच्या अध्यक्षा सौभाग्यवती सोनलताई पाटील या सर्वांच्या उपस्थितीत परत महारा सोलापूर युवक जनता दलाचे अध्यक्ष योगेश भाऊ लोंढे, राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य गोविंदजी मसुरे, धाराशिवचे उमेदवार किसनदादा पवार, कंधार तालुका अध्यक्ष विकास शिंदे पाटील, पक्षाचे राष्ट्रीय युवा सचिव माधव मसुरे, मदन दादा राठोड कामगार आघाडीचे नेते, हे सर्व मान्यवर उपस्थित आहेत. तरी त्यासाठी या सर्वांच्या साक्षीनं म्हणजे या सर्वांच्या सहकार्यानं आणि पक्षामध्ये प्रत्येकाच्या अपेक्षा आहेत की आपण देशाची सेवा करण्यासाठी सत्तेत गेलं पाहिजे किंवा सत्तेशी संघर्ष करण्यासाठी लोकसभेमध्ये आपलं बहुमत आलं पाहिजे किंवा रस्त्यावरचं न्यायालय आपल्याला उभं करता आलं पाहिजे, तर आपण या देशाला वाचवू शकू. कारण सरकार हे शेवटच्या झोपडीपर्यंत जाऊन पोहोचणार नाही.
सरकारला या देशाचा विकास पूर्णपणे करता येणार नाही. त्यांना अनेक संस्था लागतात, वेगवेगळे पक्ष असतात, वेगवेगळ्या संघटना असतात. हे सगळे मिळून या देशातल्या जनतेची सेवा करत असतात. आणि ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतो त्या त्या ठिकाणी आवाज उठवण्यासाठी तुमचे सर्व माध्यम तयार असायला पाहिजेत. प्रत्येक नेता आजकाल सत्तेच्या पाठीमागे लागायला लागला. सर्वच पक्ष जर सत्तेकडे वळत असतील तर विरोधात कोण राहणार, ही लोकशाही कोण वाचवणार, या देशाला कोण वाचवणार? याच्यासाठी अखिल भारतीय जनता दलाने कोणत्याही पक्षासोबत युती न करता आमच्याकडे इच्छुक असणाऱ्या उमेदवारांनी विनंती केली की साहेब, आपण लोकसभेला महाराष्ट्रातून जमतील तेवढे माणसं उभे करू. आम्ही त्यांच्या भावना लक्षात घेतल्या, विचार केला आणि विचार करून आम्ही पण निवडणुकीची घोषणा आज तुमच्या समोर करतोय. कारण दिवंगत पंतप्रधान व्ही पी सिंगाला मानणारा या देशामध्ये आजही फार मोठा वर्ग आहे. आम्ही ज्या ज्यावेळी पक्षाच्या संघटनेच्या प्रचाराला जात असतो त्या त्या वेळेला आम्हाला या देशातले सर्व लोक सांगतात की साहेब, तुमच्या रूपातून पुन्हा विश्वनाथ प्रताप सिंग जिवंत झाले आणि त्यांचं दर्शन आज तुमच्या रूपातून मिळतंय. त्यावेळी आम्हाला वाटतंय की आम्ही किती भाग्यवान आहोत. आम्ही ज्या प्रधानमंत्र्याची धुरा खांद्यावर घेऊन सत्तेची अपेक्षा न करता, स्वार्थासाठी काम न करता, स्वतंत्र भारताच्या रक्षणासाठी आपण काम करावं हा मुद्दा हातात घेऊन निघत असताना भरभरून आम्हाला आशीर्वाद मिळतो. हार, फुलं, बाज्या हे सगळ्या गोष्टी या देशामधले लोक आम्हाला देतात. एक सामान्य माणूस या पक्षाचं नेतृत्व करत असताना, ही जनसामान्य माणसाची टीम घेऊन फिरत असताना खरंच कौतुक वाटतंय की भारतीय समाज व्यवस्थेमध्ये अजूनही चांगले माणसं आहेत आणि चांगल्या माणसाला किंमत आहे. तुमच्यासारखे माणसं आहेत की चांगल्याचं लिहितात, चांगल्याचं वाजवितात, रिस्क घेऊन अडचणीत येऊन नाही तिथला प्रश्न आणून जगाच्या विषयीवर मांडतात. सरकार माझं मायबाप म्हणून ज्या वेळेला भारताला संविधान मिळालं त्यावेळेला जात, धर्म, वंश, पंथ, गरीब, श्रीमंत ह्या सगळ्या तरी संपल्या. आरक्षण सुद्धा संपलं. बाबासाहेबांनी सांगितलं होतं की पंधरा वर्ष हे आरक्षण ठेवा आणि पंधरा वर्षामध्ये या देशातल्या एकाही माणसाला आरक्षण मागायची वेळच येणार नाही, अशी या देशाची व्यवस्था सरकारने तयार करावी. या अगोदर आपला देश प्राचीन काळामध्ये स्वातंत्र्यामध्ये आपला भारत देश नव्हता, त्यामुळं या देशाला लोकशाही नव्हती. लोकशाही नसल्यामुळं मायबाप कोण ते माहित नव्हतं. प्रत्येक जण जो तो यायचा आणि तो आपल्या तलवारीच्या बळावर, वर्चस्वाच्या बळावर या देशामध्ये राज्य निर्माण करायचं. या देशात जन्मलेल्या लेकराला त्यांनी गुलाम बनवलं आणि ते या देशाचे राजे झाले. आणि या गोष्टी वाढत गेल्या. पोर्तुगीज आले, डच आले, फ्रेंच आले, अनेक लोक आले, मोगल आले, सगळे आले आणि सगळ्यांनी देशाला लुटायचंच काम केलं. आणि शेवटाला जाताना इंग्रजांनी हात धुवून भारत देश सोडून परतून गेले. याचं कारण असं आहे, जाता जाता काही लोक जे चुकून राहिले त्या लोकांचा डीएनए आज बी भारताच्या मातीशी लागतोय का नाही मला माहित नाही. कारण त्याग आणि बलिदानाच्या माध्यमातून या देशाला मिळालेलं जे स्वातंत्र्य आहे त्या स्वातंत्र्याची शपथ घेऊन या देशात जगणारा प्रत्येक भारत मातेचं लेकरू जर सामाजिक न्याय प्रस्थापित करण्यासाठी जर काम करत असेल तर आजही भारताला पोलीस स्टेशनची आवश्यकता राहणार नाही, आजही माझ्या देशाला कोर्टाची आवश्यकता राहणार नाही, आजही कुणाचा संसार उठणार नाही, आजही कुणाच्या घरी चोरी होणार नाही. पण याचं कारण असं आहे की प्रत्येकाला स्वार्थ लागला. प्रत्येकाच्या मनामध्ये एकच गोष्ट आहे की आपण कमवलं पाहिजे, पुढे गेलं पाहिजे, मोठं झालं पाहिजे, आपले लेकरं बाळ चार पिढ्या बसून खाले पाहिजे. कितीही हजार कोटीचा भ्रष्टाचाराचा आकडा असला तरी ईडी सीबीआय मात्र सत्तेत जाऊन पोहोचले की त्याच्याकडे हा पाठ फिरवल्याशिवाय राहत नाही. गरीबाला समाजकारण करू देत नाही, राजकारण करू देत नाही. मात्र ही व्यवस्था आपण उघड्या डोळ्याने किती दिवस बघायचे? कारण सरकार माझं मायबाप, सरकारला या देशात जन्मलेला प्रत्येक माणूस हे माझे लेकरं आहेत, म्हणून त्या सरकारने त्याला वागवलं पाहिजे. निवडणुका हा खेळ आहे समजून मताची पेटी पॅक होईपर्यंत तुमचा विरोध असू द्या, एकमेकाच्या विरोधात एकमेक पक्ष असू द्या, विरोध करावा लागल, एक धर्माचा अजेंडा असू द्या, राष्ट्रहिताची तुमची वर्चस्वाची लढाई असू द्या, पण ते देशासाठी आणि राष्ट्रहितासाठी ही लढाई असली पाहिजे. याच्यासाठी अखिल भारतीय जनता दल काम करत असतो. तुम्ही धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर मतं मागून सरकार स्थापन करणार आणि सरकार आल्याच्या नंतर तुम्ही जर आपला धर्म, आपली जात, आपला पक्ष हे बघून जर या देशाचा विकास करत असाल तर हा देश कधीही विकसित होणार नाही आणि कधीही सुजलाम सुफलाम होणार नाही आणि महासत्ता व्हायचं स्वप्न आपण कोणी बघू शकणार नाही. कारण पंच्याहत्तर वर्ष लोकशाहीला होऊन गेले, परंतु अजूनही झोपडपट्टी जशाला तशी कायम आहे. अजूनही माणसं दारू पिऊन नालीतल्या गटारातल्या किड्यासारखे झोपडपट्टीच्या कडेला पडून असतात, त्यांना विचारणार कोण नाही. त्या अनेक समस्या आहेत. म्हणून आम्ही या देशामधल्या प्रत्येक समस्या निवारण करण्यासाठी सरकारच्या दारात जाऊन भीक मागण्यापेक्षा अखिल भारतीय जनता दलाच्या माध्यमातून या देशाची समाज व्यवस्था बळकट करावी, राज्य व्यवस्था बळकट करावी, त्यासाठी प्रत्येक उमेदवाराला या निवडणुकीमध्ये उभं करावं. म्हणून आम्ही ठरवलं, नहीं करना युती ना किसी से करार, ये है जनता की ललकार और हम चलाएंगे इस देश का सरकार म्हणत अखिल भारतीय जनता दल आज स्वबळावर निवडणुका लढवण्याची घोषणा करत आहे. आणि पहिली यादी मी तुम्हा सर्वांच्या समक्ष आज पक्षातर्फे उभे राहणारे आमचे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्याची पहिली यादी आम्ही जाहीर करतो. कारण अखिल भारतीय जनता दल त्यांना खंबीरपणाने पाठिंबा देऊन या देशातल्या सगळ्या समस्याचं निराकरण करण्याची ताकद त्यांना मिळो, निवडणुकीमध्ये विजय प्राप्त हो आणि त्यांच्या विजयाचा लाभ संसदेमधून या भारत देशाच्या गरीब मायमाऊलीपर्यंत हो, या देशातलं आरोग्य, शिक्षण, अन्नधान्य, राशन या सगळ्या गोष्टीचं त्यांच्या लेखणीतून, त्यांच्या सहीतून प्रत्येकापर्यंत जाऊन पोचावं या उद्देशानं आम्ही पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिनाच्या निमित्तानं रेल्वे कामगार आघाडीच्या वतीनं छत्रपती शिवाजी टर्मिनस येथे आयोजित केलेल्या शिवजयंती समारंभाचं दर्शन घेऊन येऊन मी या उमेदवारांना छत्रपती शिवरायांची ताकद मिळो या अपेक्षेनं, समोरचे माणसं किती तुल्यबळ असतील, किती श्रीमंत असतील, किती सत्ताधारी असतील, किती ताकदी ताकदवान असतील, किती धनवान असतील याचा विचार न करता गरीब ही या देशाची सेवा करण्यासाठी पुढे आला पाहिजे आणि श्रीमंत ही भारताची सेवा करण्यासाठी पुढे यावं, त्याचा अखिल भारतीय जनता दल स्वागत करत राहील. त्यासाठी आम्ही आमचाच पक्ष म्हणून नाही, जो जो कोणी प्रामाणिकपणाने मंत्रिमंडळात काम करतील, राज्य मंत्रिमंडळात काम करतील, संसदेमध्ये काम करतील, विधिमंडळात काम करतील, जिल्हा परिषदमध्ये काम करतील, महानगरपालिकेमध्ये काम करतील, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतील, रस्त्यावर उतरून काम करतील, एवढंच नाही तर समाजाच्या कानाकोपऱ्यामध्ये झोपडीमध्ये जाऊन काम करतील, त्या सर्वांचं विविध पक्षाचे असो, सामाजिक संघटनेचे असो, मात्र भारताचे लेकर आहेत असं समजून आमच्या पक्षाच्या वतीनं आमचा प्रत्येक कार्यकर्ता त्यांचं स्वागत करायसाठी तयार असतो. आणि तशीच फौज आम्हाला निर्माण करायची आहे, कारण आमचा न्याय आणि हक्क कोणीही हिरावून घेता कामा नये. पोलीस स्टेशन मध्ये चुकीचे एफ आय आर दाखल झालेच नाही पाहिजे, त्यासाठी आम्ही आवाज उठवू. माझ्या माया बहिणीवर अन्याय अत्याचार झालाच नाही पाहिजे, त्याच्यासाठी पक्षाचं संघ मजबूत संघटन आणि युवा संघटन रस्त्यावर उतरून काम करल. कोण मंत्री, मुख्यमंत्री, कोण राष्ट्रपती, पंतप्रधान, कोणी फोन करू द्या, बाबासाहेबाच्या कायद्याच्या कलमाप्रमाणे ज्याच्या ज्याच्यावर अन्याय झालाय त्याच्या त्याच्यावर एफ आय आर दाखल झालाच पाहिजे. आणि होत नसेल तर अखिल भारतीय जनता दल रस्त्यावर उतरून ते काम करून घेईल आणि खुर्च्या सरकारच्या खाली केल्याशिवाय आंदोलन बंद करणार नाही. एवढी मोठी प्रचंड ताकद ठेवून आज आम्ही या उमेदवाराला कमीत कमी या सगळ्या गोष्टीचं बळ येवो आणि इथून पुढं विश्वनाथ प्रताप सिंगाचा बंद पडलेला पक्ष पुन्हा या देशाच्या लोकशाहीच्या इतिहासावर उभं राहावं याच्यासाठी आम्ही पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सह्याद्रीच्या दरी खोरीतून, मावळच्या मातीतून, छत्रपती शिवरायांच्या घोडदौडीच्या पायाखालच्या दगडगोट्यातून, मावळच्या लाल तांबड्या काळ्या मातीतून निर्माण झालेल्या अखिल भारतीय जनता दलाची पहिल्यांदा मी मावळची उमेदवारी जाहीर करतो. माननीय सौभाग्यवती ताई सोनलताई दिनेश कदम पाटील या कर्तबगार पुणे जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष आहेत आमच्या पार्टीच्या महिला आघाडीच्या, त्यांना मावळची पहिली उमेदवारी आम्ही जाहीर केले. त्यांचा खूप इंटरेस्ट आहे की आम्ही थांबतो साहेब, पक्षाचा पाठिंबा द्या, म्हणून आम्ही पक्षाच्या वतीने सर्व ताकदीने पाठिंबा देऊन त्यांना उभं करण्याचा आम्ही ठरवलंय. त्यानंतर दुसरी उमेदवारी आहे आमची सिने अभिनेत्री मानसीताई शिवप्रसाद पाचपुते, तर यांना शिरूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिलेली आहे. त्यानंतर तिसरी आहे सौभाग्यवती अनिता शिव शिवराज स्वामी या पुणे मतदारसंघातून त्यांना उभं करण्यात आलेला आहे. त्यानंतर तिसरी उमेदवार आहे, चौथी उमेदवार आहे सौ सारिकाताई सीताराम भोसले यांना बारामती लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर करण्यात येत आहे. त्यानंतर पाच नंबरचे उमेदवार आहे सौभाग्यवती शकुंतला राजेंद्र शेलार यांना सातारा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यानंतर सहावे उमेदवार आहेत पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष महिला आघाडीच्या सौ शीतलताई महादेव रोकडे यांना परभणी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यानंतर सात नंबरच्या उमेदवार आहेत सौभाग्यवती निर्मलाताई संजय ढगे यांना हिंगोली मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यानंतर आठ नंबरच्या उमेदवार आहेत सौ कुमारी मीनाक्षी अशोक झनके यांना बुलढाणा जिल्ह्यातून उमेदवारी देण्यात आलेली आहे. आणि नऊ नंबरचा उमेदवार आहे किसन दुर्गाप्पा पवार, खरं म्हणजे धाराशिव लोकसभा मतदारसंघातून त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तुम्ही उठून नमस्कार करा, कारण हे अपंग क्षेत्रातले पुण्याचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांचं प्रॉपर गाव धाराशिव आहे आणि अपंगाची यांची खूप मोठी महाराष्ट्रामध्ये क्रांतिकारी चळवळ आहे. त्यामुळे त्यांना एक लोकसभेमध्ये पण त्यांना त्यांचं प्रतिनिधित्व करता यावं या प्रमुख उद्देशाने अपंगाचा विकास, ध्येय धोरण आणि त्यांच्या अडचणी प्रमुख पदा प्रतिष्ठेने त्यांना लोकसभेत मांडता यावं त्यासाठी आम्ही त्यांना धाराशिव लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिलेली आहे. आणि त्यानंतर एक समाजाचं अत्यंत क्रांतिकारी नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जाते ते योगेश बबनराव लोंढे यांना सोलापूर लोकसभा मतदारसंघातून युवा धडाडीचा अत्यंत खंबीर बाणा म्हणून त्यांना संपूर्ण महाराष्ट्र बघतो, तर त्यांना सोलापूर लोकसभेतून आम्ही उमेदवारी दिलेली आहे. आणि त्यानंतर ग्रामपंचायत निवडणूक दोन हजार बावीसच्या सेलिब्रेशन मध्ये वाटलं होतं गड्या आपला गाव भरा, पण तुम्ही म्हणालो पसारा भरा, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. समाजाने धिक्कारलं, गावाने नाकारलं, पण एक ना एक दिवस मला आमचा देश स्वीकारणार. म्हणून ज्या बारा मतदारांनी मला भरभरून बारा मतं देऊन ग्रामपंचायतीमध्ये आशीर्वाद दिला, त्या बारा मताच्या आशीर्वादाची शिदोरी पदरात बांधून उभा भारत देश समाजसेवेसाठी पिंजून काढणारे, आपलं घर, शेत, भांडे, संसार, परिवार सगळं गावाला दान करून ज्या गावामध्ये बारा मतं मिळाल्यानंतर त्या गावामध्ये राहायचंच कशाला, त्यापेक्षा देशाची सेवा केलेली बरी. म्हणून संपूर्ण गावाला बहाल करून करून तो माणूस तिथून देशाची सेवेचा वसा घेऊन भारतामध्ये भारत देशाच्या अखिल भारतीय जनता दलाच्या स्थापनेतून तो निघाला. त्यासाठी संपूर्ण लातूरकरांनी सांगितलं की कितीही मोठे उमेदवार, कितीही मोठे आमच्या पुढे पक्ष येऊ द्या, आम्ही चंदा गोळा करून विकास शिंदे कोणाळेकर यांना निवडून देणार आहोत. जो माणूस मीडियाला सतत पंधरा दिवस राहिला, ज्या माणसाला इंग्लिश पेपर पर्यंत नावं गेले, संपूर्ण टीव्ही चॅनलनं अख्ख्या भारतात सगळ्या देशानं स्टेटस ठेवलं, चॅनलनं माध्यमाने खूप मोठं केलं, असे विकास शिंदे कोणाळेकर बारामती सरपंच त्यांना लातूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आलेली आहे. तरीही बारा लोकसभा मतदारसंघाची बारा उमेदवारांची लिस्ट आम्ही आज तुम्हा सर्वांच्या साक्षीनं जाहीर करत आहोत. माझं आणि माझ्या पक्षाचं या उमेदवारांना एवढंच सांगणं राहील की तुम्ही खंबीरपणाने लढायला शिका, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहू. तुमचा देह देशाच्या समाजाच्या.